शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची आतापर्यंत farmer I D निघालेली नसेल, जे या शेतकऱ्यांनी agristack वर नोंदणी केली नसेल, असे शेतकरी आज म्हणजेच पंचवीस सॉरी एकतीस मे दोन हजार पंचवीस पासून जे आहे ते शासकीय सुविधाचा म्हणजेच जे काही ॲग्रिकल्चर रिलेटेड जे कृषी विभागाच्या सुविधा आहेत त्यापासून सर्व सुविधापासून वंचित राहणार आहेत. त्याला आता जे काही आहे ते एकतीस मे नंतर त्याला कोणत्याही सुविधेचा लाभ घेता येणार नाही. मग आता ह्या कोणत्या सुविधा आहेत ते आपण पाहूयात की कोणत्या सुविधासाठी agristack कार्ड हे farmer I D हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे आता मे महिन्याच्या पंधरा तारखेपासूनच या सर्वच जे काही शासकीय सुवि हे आहेत, सर्व्हिस आहेत, त्याच्यासाठी जे आहे ते farmer I D हा कंपल्सरी करण्यात आला होता. त्यामध्ये आता सर्वात महत्त्वाचं पोर्टल म्हणजे महा DBT पोर्टल. याच्यावरून आपण भरपूर साऱ्या शासकीय योजनेचा लाभ घेऊ शकतो. या पोर्टलवर जे आहे ते काम चालू होतं आणि आता कंपल्सरी हे फार्मर I डीनेच log in, farmer I डीनेच registration प्रक्रिया ही चालू केलेली आहे. मग यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना. आता ही या योजनेचे जे काही पूर्व कामं आहेत ते चालू आहेत. आता लवकरच ही योजना लागू होणार आहे. या योजनेचे लाभ सुद्धा शेतकऱ्याला जर घ्यायचे असतील तर agristack कार्ड हे एकतीस मेच्या पहिले काढलेलं असणं गरजेचं आहे. आज शेवटची तारीख आहे. ज्या शेतकरी बांधवांचं ही नोंदणी करायची बाकी असेल त्या शेतकरी बांधवांनी आज फटाफट या पोर्टलवर जाऊन, जे agristack फार्मर नावाचं पोर्टल आहे त्यावर जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. नोंदणी करण्यासाठी आपण बाहेरगावी असाल किंवा इतर ठिकाणी असाल तर काही प्रॉब्लेम नाही, मोबाईलवरूनच तुम्ही नोंदणी करू शकता. या संदर्भातला व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर टाकण्यात आलेला आहे. नोंदणी करण्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर आणि आपला गट नंबर माहित असायला हवा, जो काही सातबारावरला होल्डिंग आणि गट नंबर, बाकी कोणत्याही प्रकारचे कागदपत्र त्यासाठी लागणार नाही. आता यानंतरची दुसरी योजना म्हणजेच जे की PM किसान योजना. आता PM किसान योजनेसाठी सुद्धा जे आहे तर हे farmer I D compulsory करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्याकडे farmer I D नसेल त्या शेतकऱ्यांचे PM किसानचे हप्ते बंद होणार आहेत, हप्ते थांबणार आहेत. आता तुम्ही म्हणसाल मग एकतीस तारखेनंतर या agristack farmer I डीची नोंदणी बंद होईल का? तर नाही, ही नोंदणी चालूच राहणार आहे. परंतु याच्या अंतर्गत जे काही मिळणारे लाभ आहेत, आता हे कंपल्सरी पंधरा मे पासून करण्यात आलेलं आहे, पण एकतीस मे नंतर जे शेतकरी याच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन करतील, याच्या अंतर्गत नोंदणी करतील, त्या शेतकऱ्याला या सुविधाचा लाभ त्यांना घेता येणार नाही. आता शासन डेट वाढून देईल किंवा नाही तो भाग वेगळा राहिला, परंतु सध्याच्या स्थितीत जर सध्याच्या स्थितीत असा अपडेट आहे की जेही आज म्हणजे एकतीस मे नंतर जे रजिस्टर करतील फार्मर, त्याच्यावर शेतकरी रजिस्टर होतील, त्याला या सुविधा सेवा सुविधेचा इथे लाभ घेता येणार नाही. म्हणून आज शेवट तारीख आहे. तुम्ही ज्याही ठिकाणी असाल त्या ठिकाणी स्वतः करता येत नसेल तर जवळच्या ऑनलाईन सेंटरवर जा आणि तिथे जे काही आहे तर तुमच्या जे काही farmer I D आहे तर त्याची नोंदणी करून तुम्ही त्या ठिकाणाहून घेऊ शकता. त्यानंतर आता जो काही आहे तर PM किसानचे शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत. त्या शेतकऱ्याचे नमो शेतकरी योजनेचे हप्ते सुद्धा थांबणार आहेत, त्याचे हप्ते सुद्धा जे आहेत ते बंद होणार आहेत. त्यामुळं लवकरात लवकर तुम्हाला हे कार्ड, हे agristack कार्ड, हे farmer I D काढणं हे बंधनकारक आहे आणि फार गरजेचं आहे. त्यानंतर आता शासन जे आहे ते आता पीक कर्ज योजना राबवणार आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला farmer I D हा कंपल्सरी केला गेला आहे. आणि आता आणखीनही ज्या काही नवीन योजना आहेत, नवीन शासकीय योजना येणार आहेत, जे काही कृषी रिलेटेड योजना असतील, इतरही शासकीय योजना असतील, तर यामध्ये जे आहे ते हे agristack card farmer I D हा कंपल्सरी केला जाणार असणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना आणखीनही विनंती आहे, भरपूर असे शेतकरी जे आहेत ते याच्यापासून हे रजिस्ट्रेशन करण्यापासून आणखीन वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांनी या पोर्टलवर अद्याप नोंदणी केलेली नाहीये. या शेतकऱ्यांना विनंती आहे की आज तुम्ही कोण्याही स्थितीत असाल, कोण्याही परिस्थितीत असाल तर या पोर्टलवर तुम्ही नोंदणी करून घ्या, कारण येणाऱ्या काळामधील ज्या काही योजना आहेत त्यापासून तुम्हाला वंचित राहायचं नसेल, त्याचा लाभ तुम्हाला मिळवायचा असेल तर या पोर्टलवर तुम्ही नोंदणी करून घ्या. नोंदणी कशा पद्धतीत करायची आहे त्याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आता याच्याबद्दल मी सांगायचं झालं तर हे पोर्टलवर जर तुम्ही गेले, जे काही महा agristack फार्मरच्या पोर्टलवर गेल्याच्या नंतर इथे तुम्ही लॉग इन सुद्धा करू शकता. ज्या शेतकऱ्याला farmer I D वगैरे त्यांचे बघायचे आहेत त्यांचं स्टेटस सुद्धा इथून चेक करू शकता. आणि इथून नवीन सुद्धा तुम्ही जे आहे ते फार्मर कॉर्नरवर जाऊन इथून क्रिएट न्यू करून रजिस्ट्रेशन करू शकता. फक्त आधार नंबर आणि सात बारा, जास्त काही गुंतागुंतीचे याच्यामध्ये कागदपत्र नाहीत. एवढीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.